नमस्कार, पोलीस फ्लॅश न्यूज वृत्तसमूहामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत स्वप्निल जाधव. उदगीर विधानसभा मतदारसंघासाठी ते इच्छुक उमेदवार आहेत. त्यांच्या एकूण विकासाच्या संकल्पना काय आहेत या अनुषंगाने आपण त्यांना काही माहिती विचारणार आहोत, त्यांच्या कल्पना आपल्यासमोर मांडणार आहोत. तर जाधव साहेब, तुम्ही परवाच एक छान संकल्पना मांडली आणि उदगीरच्या दूध डेअरीसाठी एक आंदोलनाची भूमिका मांडली. तर हे तुम्हाला सुचलं कसं की म्हणजे डेअरीसाठी लोकांनी एकत्र आलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे?
नमस्कार, मी स्वप्निल जाधव. सर, तुम्ही चांगला प्रश्न मला विचारला आज आणि त्याचा मला खूप आनंद झाला. तर तुम्हाला सांगतो, संकल्पना म्हणजे काय झालं की इतक्या दिवस आपण ज्या मक्तेदारांच्या गुऱ्हाळात पडलो होतो किंवा आपण त्यांच्या दबावाखाली राहत होतो, तर ते न होता इथनं पुढं आपण सुजन नागरिकासारखं राहिलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, एक आपल्याकडं एकमेव उदगीरचं भविष्य, वैभव, एक अस्मिता असलेला आपलं एक शासकीय दूध डेअरीचा प्रकल्प आज इथं प्रलंबित विषय राज्यात असेल, केंद्रात असेल, सगळ्या ठिकाणी तो प्रलंबित आहे. पण ती योजना चालू करण्याचा कुणीही आजपर्यंत त्याचा उभार करण्यासाठी कुणीही प्रयत्न केला नाही. प्रत्येकजण येतो आणि सांगतो की त्यांचं काही लोकांचं प्रस्थापित राजकीय लोकांचं आजचं मला वाटतं शपथ विधीमध्ये त्या शपथेच्या प्रमाणपत्रात त्यांनी सांगितलं की बाबा 2009 साली की ही योजना अशी पद्धतीने झाली पाहिजे किंवा त्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, ती चालू झाली पाहिजे. अद्यापही त्या गोष्टीचा कुठेही विचार केला गेला नाही. पण आज जे लोक पुणे मुंबईला काम करायला निघून जातात, जे लोक आज एका भाकरीच्या तुकड्यासाठी वन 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 फिरतात, भटकतात, त्या लोकांसाठी हा निर्णय मला घेण्याचा गरजेचा होता. आणि तो निर्णय मी अत्यंत सोज्वळपणाने आणि सर्वांच्या उदगीरकरांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेतलेला आहे साहेब. मी त्या पद्धतीने आंदोलनाचा इशारा तर मी दिलाच, पण मी आत्मदहनाचा पण विषय इशारा दिलाय त्यांना सर.
आता तुम्ही उदगीर विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी लढण्याची भाषा करत आहात. समोर प्रतिस्पर्धी उमेदवार क्रीडा मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, तर तुम्ही लढा कसा उभारू शकाल त्यांच्या विरोधात? त्यांनी विकास केल्याची भाषा बोलतात.
कशाचा विकास झालाय? लाडक्या गुत्तेदारांचा का फक्त नारळ फोडण्याच्या कामाचा विकास कशाचा झालाय हा आज उदगीरकरांना प्रश्न पडलेला आहे. साहेब, फुलेनगरला उदगीरमध्ये जो कॉलम असतो त्याला आपल्याकडे प्लेअर म्हणतात. त्या प्लेअरमध्ये एक साचा बनवला आहे, त्या साच्यात कॉन्क्रीट टाकलं आहे आणि ते जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत वरती त्याला 6 बार चिटकवले नाही. आणि ते जसं जसं कॉन्क्रीट घट्ट होत चाललं, वाळत गेलं, त्याला फक्त 6 बार वरती चिटकवले. तो पूर्ण जो कॉलम आहे, जो प्लेअर आहे, तो ढुसाळ आहे. त्याला ज्यावेळेस एखादी मयत मृत्यावस्थेत असलेल्या व्यक्ती त्याचा अंत्यविधी होतो त्यावेळेस 200-250 लोक तिथं जमा असतात साहेब. जर तो कालांतराने कधी बनला आणि तो ढाचा जर कधी खाली पडला, कमीत कमी उदगीरकरांसाठी तो 250 ते 300 लोकांचा घात, तो अपघात नसून तो मर्डर होऊ शकतो साहेब. तिथं प्रस्थापित राजकीय लोकांनी प्रतिनिधित्व करण्यासाठी किंवा आपलं प्रतिनिधित्व टिकून ठेवण्यासाठी जो कट रचला गेलेला आहे तो कट कुठंतरी मोडून काढायचा आहे. शासकीय इमारतीचा, गुत्तेदारांचा हा कुठला आला तुमचा? मी 4 इमारती बांधल्या, मी 5 इमारती बांधल्या. मला तुम्ही सांगा, आज ज्या नवीन इमारती बांधल्या त्याला अक्षरशः भेगा पडल्यात साहेब. त्या भेगा जर पडल्या आहेत त्या भेगांचा विकास कुठं केलेला आहे, गुत्तेदारांचा विकास कुठं केलेला आहे, हा प्रश्न प्रलंबित राहतो साहेब. आणि जो मी फुलेनगरचा विषय तुम्हाला, मी मातंग समाजाच्या स्मशानभूमीचा जो विषय आहे तुम्ही जो सांगितला, त्याच गुत्तेदाराला तुम्ही अण्णाभाऊ साठेचं स्मारक बांधण्यासाठी त्याला तेच टेंडर तुम्ही त्याला दिलेलं आहे. हे 19,20,000 स्मशानभूमीचं दिलं, त्याचं काही बोगस कारभार 4 लाखात त्यांनी सगळं आवढवे प्रकार करून ठेवलेला आहे. आणि तो परत आमच्या मातंग समाजाच्या अस्मितेचा विषय जर कुठला असेल तो अण्णाभाऊ साठे आहे. त्या अण्णाभाऊ साठे स्मारकांचं जर तुम्ही ते स्मारक बांधण्यासाठी त्याच गुत्तेदाराला जर तुम्ही सांगत असाल, त्यांनाच जर ते टेंडर देत असाल तर ते अक्षरशः नाहक आहे साहेब. ते मातंग समाजाला कुठंतरी खपणार नाही आणि तो मातंग समाज ह्या हातोरोष मला वाटतं येत्या निवडणुकीला दाखवल्याशिवाय राहणार नाही साहेब.
बरं, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की इमारती बांधून विकास होत नसतो, तर विकासाची संकल्पना काय आहे तुमची?
मला सांगा, जुनी इमारत, तीच शासकीय इमारत जुनी असताना तिथं कर्मचारीच बसत होते, तिथं अधिकारीच बसत होते, ते शासकीय होते, राज्याचे असतील किंवा केंद्राचे असतील. मला आज तुम्ही सांगा, माझा शेतकरी बांधव असेल, माझा बेरोजगार तरुण असेल, तिथं फाटक्या चपलीने आजही येतो, त्यावेळेस येत होता आणि पुढे येईल. कारण की इथं प्रश्न रोजगारी निर्मितीचा आहे, तो प्रलंबित विषय नाही, तर तो कुणीही घेतला नाही साहेब. तो मी अक्षरशः मला वाटतं भारत स्वतंत्र झाल्यानंतर जर बेरोजगाराचा प्रश्न कोणी उठवला असेल तर तो एकमेव असेल तो स्वप्नील जाधव असेल साहेब.
अच्छा, म्हणजे उदगीरसाठी तुमच्या काय संकल्पना आहेत?
कमीत कमी शिक्षित तरुण आहेत, ज्या लोकांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ज्या लोकांची 12वी झालेली आहे, ज्या लोकांचं 10वी पास झालेलं आहे, जे लोक नवीन पासआउट झाले आहेत, त्यांच्यासाठी कामाची मोबदला. ज्या आज तुम्ही चांदेगावला MIDCचं तुम्ही नारळ फोडला, तुम्ही आज परत मला वाटते हकनकवाडीसारख्या ठिकाणी तिथला नारळ तुम्ही फोडलेला आहे. <clears throat> गेले कितीतरी वर्ष तोंडारपाटी असेल, लोणीपाटी असेल, ह्यासारख्या ठिकाणी जे तुम्ही MIDCसाठी जो नारळ फोडला आहे ते इतक्या दिवसात का झालं नाही, ते मी करून दाखवणार आहे साहेब. आणि त्याचं माध्यम असणारे कमीत कमी 10 ते 15 कारखाने उदगीर शहराला लाभले तर इथला तरुण कुठंही आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी वन वन फिरता येणार नाही त्याला कुठंच. तो तालुक्यात राहील आणि कुठंही गेला तरी संध्याकाळी त्याच्या आईला, पोरांना, बायकोला, त्याच्या वडिलांना, त्याच्या मामाला तो संध्याकाळी रोज घरी झोपलेला दिसेल साहेब.
धन्यवाद.